नमस्कार, Saanvi's healthy recipeमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हलवाई स्टाईल लच्छेदार रबडी. ही रबडी फक्त 3 साहित्यामध्ये बनते. यामध्ये मिल्क पावडर किंवा माव्याचा वापर न करता फक्त दुधापासून दाटसर अशी रबडी तयार होते. चला तर मग बघूया अगदी हलवाईकडे मिळते तशी घरच्या घरी लच्छेदार अशी रबडी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. रबडी बनवण्यासाठी म्हशीचे फुल क्रीम दूध घ्यायचंय. या ठिकाणी तुम्ही गाईचे दूध देखील वापरू शकता. या ठिकाणी मी 1.5 लिटर दुधाचा वापर केलेला आहे. शक्यतो रबडी बनवताना आपल्याला पसरट भांड्याचा वापर करायचा आहे, म्हणजे दूध हे लवकर आटेल आणि दुधावरती देखील जास्तीत जास्त शाईचा थर जमेल. या ठिकाणी जर तुम्ही पातेल्याचा वापर केला तर दूध लवकर आटणार नाही आणि हवा तसा शाईचा थर देखील जमणार नाही. गॅसची फ्लेम ही हाय ठेवून दूध तापवून घ्यायचंय. आता दुधाला उकळी यायला लागलेली आहे आणि वरती शाईचा थर देखील जमायला लागलेला आहे. सुरुवातीला आपण वर आलेली शाई ही मिक्स करून घ्यायची आहे आणि हे दूध जवळजवळ निम्म होईपर्यंत आपल्याला आटवून घ्यायचंय. मी गॅसची फ्लेम ही हाय ठेवलेली आहे. साधारण अर्धा तास लागेल आपल्याला हे दूध आटवण्यासाठी. 30 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता दूध हे निम्म झालेलं आहे. आता इथून पुढे दुधावर जी शाई जमा होईल ती आपल्याला बाजूला काढायची, म्हणजेच कढईच्या बाजूला लावून घ्यायचे. आता दूध हे हलवायचं नाही, वरती शाई चांगली जमा होऊन द्यायची. थोड्या वेळाने वरती शाईचा थर जमा व्हायला लागेल. रबडी बनवण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही अल्टरनेट दुसरं काम देखील करू शकता, म्हणजे तुमचा जास्त वेळ वाया जाणार नाही आणि तुमची दुसरीही कामे होतील. फक्त अधूनमधून वरती शाई जमा झाली की ती आपल्याला बाजूला करून घ्यायचे. बाजूला आपण शाईचा थर जमा करतोय, म्हणजेच याला लच्छा म्हणतात. आणि हा जो लच्छा आपण रबडीमध्ये मिक्स करणार आहोत यामुळेच आपल्या रबडीला लच्छेदार असं टेक्स्चर येतं. सुरुवातीला 1.5 लिटर दूध घेतलेलं होतं. या दुधाचं अर्धा लिटर दूध होईपर्यंत आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता 20 मिनिटांनंतर आपलं दूध हे जवळजवळ अर्धा लिटर झालेलं आहे. आता या स्टेजला अर्धी वाटी साखर ॲड करायचे. जर तुम्ही अगोदर साखर घातली तर आपल्याला अंदाज येत नाही आणि रबडी जास्त गोड होण्याची शक्यता असते, त्यामुळे दूध हे पूर्णपणे आटल्यानंतर मगच साखर घालायची, म्हणजे मग आपल्याला गोडाचा अंदाज येतो आणि रबडी ही व्यवस्थित प्रमाणात गोड होते. आता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. याच्यामध्ये फ्लेवरसाठी वेलची पूड ॲड करायचे. बाजूला जे शाईचे लच्छे तयार झालेले आहेत ते लच्छे काढून आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे. याच्यामुळेच आपल्या रबडीला छान असं टेक्स्चर तयार होतं. तुम्हाला आता रबडी थोडीशी पातळ दिसत असली तरी ती थंड झाल्यानंतर अजून दाटसर होते, त्यामुळे ही कन्सिस्टन्सी अगदी योग्य आहे.
आता रबडी तयार झालेली आहे, आपण सर्व करूया. अगदी दाटसर अशी रबडी तयार झालेली आहे. ही रबडी 2-3 दिवस तुम्ही खाऊ शकता. वरून डेकोरेशनसाठी मी बदामाचे काप घातलेले आहेत. चपाती किंवा पुरीसोबत तुम्ही ही रबडी खाऊ शकता. बाहेरून विकत आणण्यापेक्षा तुम्ही घरीच बनवा. घरच्यांना देखील खूपच आवडेल, अगदी बोटे चाटून पुसून खातील. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.